जय श्रीराम. मागील दोन दिवसाखाली कृषी उत्पन्न बाजार समिती जिथं फ्रूट मार्केट म्हणतो, भाजी मार्केट म्हणतो, त्या मार्केटमध्ये एका बावीस वर्षे तेवीस वर्षीय तरुणीची छेड झाली. छेड झाली म्हणजे तो प्रकार अतिशय किळसवाणी होता. मग जेव्हा ज्यावेळेस ही घटना भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष देविदास काळे असतील किंवा हिंदुत्ववादी संघटना असतील त्यांना कळाली, त्यावेळेस त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी घटना नेमकी काय घडली आहे हे पाहण्यासाठी जेव्हा ते भाजी मार्केटला गेले, कृषी उत्पन्न भाजी मार्केट हे जे की गुळ मार्केटच्या ते त्या ठिकाणी आहे, जिथे व्यापारी व शेतकरी भाजी खरेदी विक्री करतात, तर त्या ठिकाणी गेल्यानंतर असं पाहायला मिळालं की तिथं C C T V footage होती किंवा मोबाईलवर एक क्लिप आली की त्या मुलीनं त्या ज्याने छेड काढली त्याला झापड दिली रागाच्या रागाच्या भरामध्ये. तिथून तो प्रकार सुरू झाला. मग लगेच काही हिंदुत्ववादी संघटना, भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष देविदास काळे हे लगेच त्या ठिकाणी प-, पोहोचून परिस्थितीचा जायजा घेतला आणि त्या परिस्थितीचा जायजा घेऊन चौकशी केली. असं निष्पन्न आले की तेथील एका भाजी विक्रेता एका स-, पर्टिक्युलर समाजाच्या व्यक्तीने त्या ठिकाणी छेड काढली. छेड काढल्यानंतर तो विषय अतिशय घृणास्पद होता. त्याच्या रागाच्या भरात पत्रकार परिषद घेतल्यानंतर सांगितले की आज हे भाजी मार्केट आपलं बंद ठेवायचं, कृषी उत्पन्न बाजार समितीचं महात्मा फुले भाजी मंडई. तर त्यानंतर पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्यानंतर काही भाजीवाल्यांनी फ्रूट मार्केटच्या मुस्लिम समाजाच्या असतील इतर समाजाच्या लोकांनी विनवणी केली की बाबा आजचं भाजी मार्केट आम्हाला आहे ते विक्री करू द्या, उद्या आपण बंद ठेवू. पण तसं तसं न होता भाजी मार्केटच्या जी मा-, मार्केट कमिटीचे चेअरमन आहेत भोसले, सचिव आहेत, त्यांना सांगितलं की उद्या बाहेर मार्केट बंद पाहिजे आपल्याला. मग ते त्यांनी ते नेग्लेक्ट केला आणि जेव्हा भाजी मार्केटच्या काय आदेश उपादेश मार्केट कमिटीचे चेअरमन भोसले यांना निरोप दिला की उद्या मार्केट भाजी मार्केट बंद पाहिजे, असं देऊन सुद्धा त्यांनी हलगर्जीपणानं नेग्लेक्ट केले देवदास काळे यांच्या सूचनेला, हिंदुत्ववादी संघटना काय केली त्यांच्या सूचनेला, आणि त्यांनी तसंच मार्केट दुसऱ्या दिवशी सकाळी साडेपाच सहाला राजरोसपणे चालू केलं. मग ज्यावेळेस छेड होऊन पण कुठेतरी हा प्रकारला आळा बसला पाहिजे, कारण लातूरच्या गंजगोलाई भागामध्ये उषा किरणला, पाण्यास टाकीला विविध ठिकाणी जेव्हा भाजी विक्री होते तेव्हा तो भाजी विक्रेता काय करतो, आता मी नाव घेतलं तर जातीवाद होईल किंवा कुणाला वाटेल की पर्टिक्युलर जातीचा उल्लेख केला, बघा ककडी कशी कवळी आहे, मग गोल गोल कसा आहे बघा, पेरू बघा कसा गोल आहे, किंवा असे काहीतरी उपहासात्मक गोष्टी छेडछाडच्या प्रकारानं बोलत असतात ना, क-, खूप कवळी आहे बघा, खूप मोठे आहेत बघा, हे बघ रे त्याचं कसं दि-, भारी दिसायली, भारी आहे बघा भाजी, पाणी छिडकणे, काय तर अशी टॉन्टिंग, विक्रत टॉन्टिंग काही विक्रेते भाजी मार्केट फळ मार्केटमधले करतात. मग हे टॉन्टिंग बऱ्याच वर्षांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या कानावर येत होतं, हिंदुत्ववादी संघटनेच्या कानावर येत होतं, पण त्याचा नेग्लेक्ट करायचं. बरं मला काय म्हणायचं, ज्यावेळेस एखादी महिला भाजी विक्रीसाठी येते, खरेदीसाठी येते, त्यावेळेस तिच्यासोबत जर काही थोडा बहुत प्रकार झाला, कोणी टॉन्ट केलं तर त्या टॉन्टबद्दल ती घरी स्पष्ट बोलू शकते का? तुला दुसऱ्या दिवशी पुन्हा भाजीला कोणी येऊ देईल का? तिच्या स्वातंत्र्यावर गदा येईल. म्हणून अशा अनगिनत महिलांनी, मुलींनी तो प्रकार छेडछाडीचा घरी न सांगता अंगावर काढून विषय सोडून दिला.
पण वारंवार एखादी कुठली तर झाशी की राणी होते, एखादी कोणतं माता जिजा जिजाऊ होते, जिने की तिला छेड झाल्यानंतर कळाल्यानंतर तिने त्या मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्याला झापड मारली. आता हा विषय जातीचा नाही, पण हा प्रकार गोलाईमध्ये भाजी मार्केटमध्ये उषाकिरणच्या ठिकाणी पाण्या संविधान चौकामध्ये वारंवार घडत आहे. मग मला सांगायचं, असं जर आपल्या कुठल्याही महिलेसोबत होत असेल तर याचा कुठंतरी जाहीर निषेध केला पाहिजे. याला आळा बसावून एक दिवस भाजी मार्केट बंद ठेवण्याचा आपण निर्णय घेतला, त्याला जर तिथले व्यापारी सपोर्ट करत नसतील आणि दंडमशाहीनं आम्ही ज्यावेळेस सांगून सुद्धा जर भाजी मार्केट चालू असेल, एवढी जर मगरुरी मस्ती जर कोणामध्ये असेल तर तो जिरवण्यासाठी जर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी जाऊन ती भाजी मार्केट बंद केलं, त्या ठिकाणी एका फाटका तुटका पत्रकार आहे जो की चलत हिंडत होता, त्या पत्रकाराने एक बातमी लावली. बातमी मागची बातमी लावायचा असा आजी फार कंड आहे, पण त्याला भुरती भुरटी पत्रकारिता आणि सुपारी पत्रकारितेचा नाद म्हणतो, कारण की त्यांना भारत भारतात काय चाललंय, जगात काय चाललंय, लातूरमध्ये विकास कामाबद्दल काय चाललंय, लातूरचं राजकारण काय चाललंय, या गोष्टीपेक्षा पक्षांतर्गत काय चाललंय खूप मजा येते. म्हणजे असं आपण म्हणतो की जुन्या बा जुन्या गा जुन्या म्हणी आहेत आपल्या की गावाच्या पांदीच्या कडेला हागाय बसल्यानंतर किंवा शौचालयाला बसल्यानंतर काही माणसं, पुरुष किंवा महिला जर ती गावाच्या सं संडास करते वेळी जी चर्चा करतात ना, गप्पा मारतात ना, तशा गप्प्यामध्ये काही जणांना इंटरेस्ट असतो ना, तसा भुरटे पत्रकारितेच्या एका बातमी बातमी मागची बातमी कॉमा अशा पत्रकाराला नाद आहे की काहीतरी विकृत छापणे, पक्षांतर्गत वैयक्तिक लाईफवर छापणे, एखाद्याचं कुणाचं काय चाललंय, खासदाराचं काय चाललंय, आमदाराचं काय चाललंय, संभाजीभाईंनी काय केले, अमित देशमुखनी काय केले, अंतर्गत काय चालले, असं बातमी मागची बातमी कॉमा भुरटा पत्रकार जो असतो किंवा विकृत पत्रकार आणि सुपारी पत्रकार, त्याला नाद आहे छापायचं. मला त्या पत्रकाराला सांगू इच्छितो, पर्टिक्युलर जातीचं जरी तुम्ही मुस्लिम असाल तर जातीचं संबोधन न करता तुम्ही मुंबईला गेल्यानंतर कशा पद्धतीनं हॉटेल ताजवर थांबता, तुमची पत्रकारिता सुरू होताना तुम्ही चलत हिंडत होतो, तुम्हाला गाडीला पेट्रोल टाकाय पैसे नव्हते, आता तुमच्याकडे फोर व्हीलर कशी काय आली, तुमचं घराचं बांधकाम कसं काय झालं, तुमची उपजीविका कुणा हिंदूच्या जीवावर चालली ना. भाजी मार्केटमध्ये भाजी विकणारा हा जर सत्तर ऐंशी टक्के व्यापारी जरी कुण्या जातीचा असला तर खरीददार तर मुस्लिम हिंदू आहे ना. जर तुम्हाला भाजी खरेदी करणारा हिंदू चालतो, भा व्यापारामध्ये पैसे घेताना हिंदू चालतो, तुम्ही स्वतः बातमी मागची बातमी पत्रकारिता बातमी छापताना बऱ्याचशा हिंदूच्या जीवावर तुम्ही चालतो. मला मुळात हा हिंदू मुस्लिम वाद करायचा नाही, पण एखादा गाडा उलटला रागाच्या पोटी, ज्याला की भाजी मार्केट हा बंद करायचा असताना सुद्धा तुम्ही भाजी मार्केट का चालू केलं, तर त्याचं पन्नास शंभर शे पाचशेचं नुकसान झालं तुम्हाला दिसायलं की तुम्ही या पर्टिक्युलर एखाद्या समाजाला टार्गेट करतो, तुम्ही असं करून देवदास काळे असं करून अमित देशमुखला पोषक वातावरण करतात. आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मतासाठी राजकारण करत नाहीत.
आम्ही हिंदुत्ववादी जरी असलो तरी आम्ही मुस्लिमांची तेवढीच इज्जत करतो. जे चांगला आहे, जो स्वतःच्या आईला मानतो, जो स्वतःच्या बहिणीला मानतो, जो भारत मातेला मानतो, जो मातृत्व म्हणून एखाद्या महिलेचं आदर आणि आदित्य सत्कार करतो, अशा प्रत्येक मुस्लिम समाजाचा, हिंदू समाजाचा आम्ही गौरव करू, त्यांचा सन्मान करू. पण विकृती जर हिंदू समाजातल्या का माणसामध्ये असेल, मुस्लिम समाजाच्या माणसात जरी असेल विकृती, तर त्याला चेपण्याचं कामही सुद्धा आम्हीच करू. त्यामध्ये इथे हिंदू मुस्लिम आणायचं नाही. तो व्यापारी हिंदूचा जरी असता तरी त्यानं उघड मार खाल्ला असता, त्याच्यावर पोलीस ॲक्शन झाली, पोलीस ॲक्शन झाली. तुम्ही मला बाहेर लातूरमध्ये पोलीस प्रशासन नाही का? गुन्हा बरेचसे मुस्लिम समाजाचे बनले की इथं लातूरला का पोलीस प्रशासन नाही का? अरे पोलीस प्रशासन आहे, गुन्हा दाखल झाला, पण मार्केट एक दिवस निषेध म्हणून बंद ठेवा म्हणल्यानंतर असं काय तुमचं फार मोठं चाललं होतं? मग आम्हाला विकृतीचा द्वेष आहे, आम्हाला जाती धर्माचा द्वेष नाही. विचारा, गणेश गोमचाळेचे मित्र मुस्लिम आहेत, त्याचे प्रत्येक मुस्लिम समाजासोबत संबंध आहेत, त्यांना विचारा गणेश गोमचाळेच्या नेचरमध्ये जात मोठी आहे का माणूस मोठा आहे, तर ते म्हणतील की माणूस मोठा आहे. पण तुम्ही जर विकृती करून देवदास काळेंचं, आणि पत्रकारिता म्हणजे काय, कोण दारू पितो का, कोण कुठं का हाकतो का, मुततो का, कोणाचं काय चाललंय हे छापण्यासाठी पत्रकारिता आहे का? जरा लोकमत, एकमत, सकाळ, पुण्यनगरी असे पत्रक वाचत जा जुने, वैयक्तिक लाईफवर. आणि देवदास काळेंना त्यांनी असं एक उल्लेख केला की बाबा ते दारू पितात. अरे बाबा, ते दारू सोडविणारा माणूस आहे. तुमची सुद्धा दारू जो स्वतः बातमी मागचा बातमीचा पत्रकार आहे, सुपारी पत्रकार, भुरटा पत्रकार, त्याची सुद्धा दात बात दारू सोडवण्याचं काम कोण केलं? ते सुद्धा पिदडाच होता ना. पण ज्यानं पेत नाही त्याचं देवदास काळे कॉमा दारू पिऊन असं जेव्हा उल्लेख करतो की तुमचा कॉम्याचा अर्थ आम्हाला कळतो. तुम्ही नाव एकाचं घेता, कॉमा एकाच घेता, बोलता एकाबद्दल. तसंच आम्ही आता म्हणतो की बातमी मागची बातमी कॉमा भुरटा पत्रकार, त्याच्यामुळे तुमचा संबंध आला नाही का? बातमी काय छापावी, कोणाबद्दल छापावी, तुम्ही कोणाच्या सुपाऱ्या घेऊन काम करतो, तुम्ही देशमुखाला एखादी बातमी विरोधात छापून भारतीय जनता पार्टी अंतर्गत कसे गटबाजी आहेत हे दाखवण्याचा कसा प्रयत्न करतो, हे खूप हलक्या दर्जाची भंगार पत्रिका आपण चालवितो. आपलं मला एक म्हणायचं बातमी मागच्या बातमी पत्रकाराला, जो कोणी पत्रकार मी नाव घेत नाही त्याचं, तुमचं एक पिल पत्र तरी छापून येतं का, पेपर तरी छापून येतो का? मोबाईलवर प्रत्येकाच्या मोबाईलवर टाकतो आणि त्यांना आंबट शौकीनांना तुम्ही बातम्या देतात. आज गणेश गोमचाळेचं काय चाललंय, त्याचं कोणासोबत बोलणं झालं, संभाजी पाटलांचं काय चाललंय, त्यांचं खासदारासोबत काय झालं, अमित देशमुखचं काय चाललंय, त्यांचं काळगेचं काय चाललंय, त्यांच्या अंतर्गत. अरे बाबा, जास्तीचे पक्ष चालवाय ते ते समर्थ आहेत. तुमच्या भुरट्या बातम्यांना लातूरचं वातावरण दूषित व्हायलंय. आणि तुम्ही जो काल लातूरच्या मार्केट कमिटी बंद असण्याबद्दल जी तुमचा पोटतिडका दुखणं आलं, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून गणेश गोमसाळे म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, बातमी मागच्या बातमी पत्रकाराला व तमाम मुस्लिम बांधवांना, लातूरच्या हिंदू समाजाला किंवा लातूरच्या हिंदू मुस्लिम समाजाला इथं विकृती नकोय.
तो मुस्लिम असेल, जो मातेचा सन्मान करतो, जो बहिणीचा सन्मान करतो, तो हिंदू असू द्या मुस्लिम असू द्या, त्याचा सन्मान केला जाईल. पण जर एखाद्या महिलेची छेड काढणाऱ्याचा आणि महिलेचा अंगाला स्पर्श करून ती चांगली वंगळी कवळी लांब आहे बघ, सडक आहे बघ असं म्हणणाऱ्या विकृत भाजी विक्रेता तो हिंदूचा असेल ना मुस्लिमाचा असेल, त्याचा जाहीर निषेध करून त्या ठेचण्याची संस्कृती लातूरची आहे. त्याच्यामुळे कुणीतरी वोट बँकचं म्हणून काँग्रेसला मदत होती का, बीजेपीला मदत होती का, आम्हाला अशा लोकांचं मत नको जे स्वतःच्या माईची, बहिणीची व दुसऱ्याच्या माता भगिनीची कदर करत नाहीत. अशा भुरट्या लोकांचं भारतीय जनता पार्टीला मत नको आहे. अशा भुरट्या व्यक्तिमत्वाचं भारतीय जनता पार्टीला मत नको आहे. भारतीय जनता पार्टीला मत कोणाचं पाहिजे? जे स्वाभिमानी मतदान आहे, जो स्वतःच्या मुस्लिम जरी असेल, स्वतःच्या आई जर त्याला आईसारखं वाटत असेल तशा मुसलमानाचं भारतीय जनता पार्टीला मतदान हवे. जो स्वतःच्या बहिणीचा आदर करतो, जो दुस-, हिंदू म्हणून दुसऱ्याच्या बहिणीचा आदर करतो, कदर करतो, फक्त टिळेवाले दिसले म्हणजे त्याला छेडणारी वृत्ती जर असेल तर त्याच्या छेडणाऱ्याला ठेचण्याची ताकद भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे. त्यामुळे गेल्या मार्केट कमिटीच्या विषयावरून काही विकृत समाजातील लोकांना जर वाटत असेल की विकृती झाकली गेली पाहिजे, ज्याचं संबोधन हे लोक करतात, अशा विकृतीला भारतीय जनता पार्टी ठेचून काढणार, मारणार. एक दिवस मार्केट कमिटीनं फळ मार्केट नाही तर दहा दिवस बंद ठेवण्याची ताकद आमची आहे. तर तुम्ही भाजी मार्केट बंद का केलं, गाडा का उलटला म्हणून काही मुस्लिम समाजाचे बांधव गेले, एखाद्याचं नुकसान झालं म्हणून गुन्हा दाखल केला भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर, तो माझ्यावर असेल ना देवदास काळेंवर असेल किंवा अन्य कुणावर असेल, तुम्ही गुन्हा दाखल केला पोलीस प्रशासनाने, फक्त गाडा उलटला म्हणून तुमचं पोट तिडका जर एवढं दुखत असेल ना, तर ज्याचा हात धरला किंवा ज्याला छेडलं, ज्याला टच केला त्याचा हात का कापला नाही तुम्ही? म्हणून अशा विकृतीचा तुम्ही जाहीर निषेध का केला नाही? ज्यावेळेस शेख तुम्ही तुम्ही त्या ज्यानं छेडलंय त्याला का बोलला नाही, त्याच्या घरी जा-, जाब का विचारला नाही, तू असं का धरला होतास त्या महिलेला, त्याचं तिला छेड का काढलास? असे कित्येक लोक उदाहरण आहेत. लातूरमध्ये सांगतात गोलाईमध्ये आमची छेड व्हायली आहे, भाजी मार्केटमध्ये व्हायली आहे, तू असं बोलतो, तू असं बोलतो, लईच मोठा आहे बघ, लईच बारका आहे बघ, लईच लांब दिसायली बघ, कवळी दिसायली बघ. हे तुमच्या डोळ्यात माती गेली का अशा टायमाला करताना? तुम्ही समाजाचं नेतृत्व करताना समाजामध्ये संस्कृतीचं आणि कल्चरचं जतन व्हायला पाहिजे. जर असं भुरटेपणानं जर तुम्ही एखाद्या विकृतीचं समर्थन करत असेल, अशा पत्रकाराता पत्रकाराचा व अशा समाजाचा मी जाहीर निषेध करतो जो की स्वतःच्या माता भगिनीची व दुसऱ्याच्या माता भगिनीचे आदर करत नाहीत. मी दोन दिवस गपचीप का होतो, मला वाटलं हा प्रकार मिटेल. काल परवा लगेच भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल होतो का तर मार्केट बंद केलं, तिथं भाजी गाड्या ओढता, आमच्या ओढण्या ओढताना, आमचे कपडे ओढताना, आमच्या महिलेचा हात धरताना तुम्हाला लाज वाटत नाही का? यापुढे जर असा प्रकार कुठल्या मार्केटमध्ये घडून आला तर जागेवर तुडवल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता शांत बसणार नाही. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.